Check, check, check.
Check 1 2 3.
Hello, hello, check 1 2 3 1 2 3.
Check, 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 check.
Anjali, ते जवळपास 2 तास आज तुमचा या ठिकाणी जबाब नोंदवला गेलेला आहे. साधारणतः कुठल्या कुठल्या महत्वपूर्ण बाबी तुम्ही सांगितल्या आणि कुठले पुरावे सादर?
जी, आज खरगे समितीपुढे जवळजवळ 2 तास मी सगळ्या गोष्टी मांडल्या आणि त्याच्यातल्या महत्त्वाच्या म्हणजे पहिल्या 3 गोष्टी ज्या आहेत, पहिलं म्हणजे हे केवळ एक जमिनीचं सेल डीड नव्हतं. या जमिनीचं सेल डीड होण्याआधी, सेल डीड झाल्यावर आणि सेल डीड नंतर ताबा मिळवण्याचा जो प्रयत्न झाला, याचा अर्थ हे अतिशय सिरियस होतं. आणि त्याची जी मला मिळालेली स्टेशन डायरी, ह्या सगळ्या गोष्टी मी आधी त्यांना समजावल्या. त्यानंतर मी पार्थ पवारचं आणि अमेडिया एंटरप्राइजेस LLPचं नाव FIR मध्ये का नाही, कारण त्याचे सगळे असणारे कायदे मी अगदी Limited Liability Partnership Act, Specific Relief Act, नंतर रजिस्ट्रेशन ऍक्ट, या सगळ्या मुद्द्यांवर जो देणारा आणि घेणारा, इथे शीतल तेजवानी देणारी व्यक्ती आहे पण घेणारी व्यक्ती ही एक कंपनी आहे, तर त्या कंपनीच्या नावाने हे होणं अपेक्षित होतं पण झालेलं नाहीये. तर तात्काळ अमेडिया एंटरप्राइजेस LLPच्या नावावर हे झालं पाहिजे अशी मागणी केली. आणि तिसरं म्हणजे मी सगळ्या गोष्टींचं जवळजवळ 98 पानांचं सबमिशन केलंय. आता याच्यात सुरुवातीला त्यांनी जे 22 तारखेला रेझोल्युशन केलं, 24 तारखेला DIC कडे मागणी केली, DIC कडे फक्त LOI मिळालं. त्यानंतर त्यांनी 10 तारखेला, आणि हे महत्वाचं आहे की त्यांनी आधी ऍडज्युडिकेशनसाठी एक ऍप्लिकेशन केलं होतं अमेडिया एंटरप्राइजेस LLPने, आणि हे ऍडज्युडिकेशन जे आहे त्याची रिसीट, त्याचं पेमेंट, त्याचं सेल डीड, हे सगळ्या गोष्टी अमेडिया एंटरप्राइजेस LLPच्या नावाने झाल्या होत्या. त्यामुळे असं म्हणताच येत नाही की फक्त दिग्विजय पाटलांच्या नावावर FIR झाली ते योग्य आहे. आत्ताच्या घटकेला जे मुठे समितीचा अहवाल आला, आता बावनकुळे म्हणतात ती समितीच नव्हती, तर मुळात म्हणजे ह्या मुठे समितीने जे FIR करणं गरजेचं होतं ते अमेडिया एंटरप्राइजेस LLP वर करणं गरजेचं होतं.
Limited liability पार्टनरशिपचे सगळे कायदे काय म्हणतात की एखादं फ्रॉड जर कंपनीने केलं तर सगळ्याच्या सगळ्या पार्टनरवर त्याची अनलिमिटेड लायबिलिटी होते. आणि हे सगळं मी त्यांना वाचून दाखवलं, त्याचे सगळे पेपर्स, त्याचे क्लॉजेस, त्याचे सेक्शन्स, या सगळ्या गोष्टी मी याच्यात अटॅच केलेल्या आहेत. मी त्यांना आधी ॲडज्युडिकेशनचे पेपर दिले, मग त्याच्या पुढे ते अग्रीमेंट कसे झालं ते बोलले. त्यानंतर सगळ्यात महत्वाचा मुद्दा जो खरंच मराठी माध्यमांनी आतापर्यंत कव्हर केला नाहीये तो आहे ताबा घेण्याचा जो प्रयत्न त्यांच्याकडनं जोर जबरदस्तीने करण्यात आला, ती स्टेशन डायरी ती मी त्या याच्यात अटॅच केलेली आहे की अमुक अमुक लोकांनी बाउन्सर घेऊन 16 जूनला म्हणजे जवळजवळ 1.25 महिन्यानंतर आज जाऊन तिथे जो धुडगूस घातला, जो ताबा मिळवण्याचा प्रयत्न केला, याच्यामुळे अजित पवार असं म्हणूच शकत नाहीत की हा फक्त सौदा रद्द करण्यात आला, तर एक तर हा रद्द करता येत नाही. दोन लोक ज्यांनी फ्रॉड केलाय हा कायदा म्हणतो की यांना अधिकार नाही. दुसरं, ही जमीन सरकारची होती, ती विकण्याचा किंवा काही त्याचा हे करण्याचा अधिकार दोन फ्रॉड्युलंट व्यक्ती करू शकत नाही. त्यांना आत्ताच्या घटकेला 21 कोटी रुपये दंड, 21 कोटी रुपये स्टॅम्प ड्युटी, त्याच्यावर असलेला दंड भरणं गरजेचं आहे. ते झाल्यानंतर कलेक्टरांनी कोर्ट मूव्ह करून त्याच्यावर कारवाई करायला हवी. आत्ताच्या घटकेला या समितीवरच माझा पहिला आणि मोठा आक्षेप होता की जे अजित पवार पुण्याचे पालकमंत्री आहेत, ज्यांच्या अध्यक्षतेखाली असंख्य वेळा बैठका होतात, त्याच लोकांना या समितीत घेतलं गेलंय. आणि माझा सगळ्यात जास्त मोठा आक्षेप हा कलेक्टर दुडी यांच्या विरुद्ध आहे, कारण आज मी सगळे कागदपत्र दिले. कलेक्टर दुडी यांना सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं कळवण्यात आलं होतं की अर्जंट इंटरव्हेन्शन करा, आणि अर्जंट इंटरव्हेन्शन त्यांनी करण्यासाठी अर्ज 16 जूनला दिला होता की ताबडतोब कारवाई करा, आमच्या इथे काही माणसं येऊन ताबा मिळवण्याचा प्रयत्न करतायत, तर हा ताबा आम्हाला देता येत नाहीये, तुम्ही अर्जंटली इंटरव्हीन करा. दुडी काय करतात, 16 तारखेच्या अर्जावर 24 तारखेला एसडीओला लिहितात की याच्यावर रिपोर्ट आम्हाला सबमिट करा. का, कशासाठी? सरकारची जमीन आहे, तात्काळ त्यांनी एसडीओ, तहसीलदार, आयजीआर सगळ्यांना बोलवून घ्यायला पाहिजे होतं. 1800 कोटीची जमीन होती, पण कलेक्टर दुडी काय करतात तर फक्त एक पत्र एसडीओला 8 दिवसांनी म्हणजे 24 जूनला पाठवतात.
ते महारथी 21 दिवसांनी म्हणजे 14 जुलैला ते पत्र पाठवतात तहसीलदारांना की तुमच्याकडनं आम्हाला अहवाल पाठवा. ते तहसीलदार येवले त्याच्या त्या दिवशी अहवाल पाठवतात. त्या अहवालात सरळ सरळ नमूद आहे की हा व्यवहार हे खरेदी खत झालेलं आहे आणि खरेदी खत जर झालेलं होतं हे एसडीओना कळवलं होतं, याची कॉपी कलेक्टरकडे गेली होती. तर तब्बल जुलैपासनं आणि त्याच्या आधी जूनमध्ये देखील या बोटॅनिकल सर्व्हे ऑफ इंडियानी त्यांना कळवलं होतं, तरी कलेक्टरांनी काहीही कारवाई केली नाही. आता कलेक्टर is a custodian आपल्या जमिनीची, सरकारी जमीन म्हणजे जनतेची जमीन, त्याची जबाबदारी असते. तर याच्यात मी ते कायदे देखील दिले आहेत की कलेक्टरच्या जबाबदाऱ्या काय आणि त्यांनी त्या कशा निभावल्या पाहिजेत. तर आत्ताच्या घटकेला जे म्हटलं जात आहे की कलेक्टरांनी त्यांनी कारवाई केली, कुठची कारवाई केली असं मी लेखी मागितलं होतं आरडीसी ऑफिसकडे. त्यांच्या आलेल्या पत्रात एक काडी मात्र ओळ नाहीये कुठल्याही कारवाईची. आता दुसरा प्रश्न की कलेक्टरांनी याची माहिती की सरकारी जमिनीपैकी 40 एकरचा व्यवहार झालाय ही माहिती त्यांनी पालकमंत्र्यांना दिली होती का, आणि याचं उत्तर कलेक्टरांना देणं गरजेचं आहे, कारण हा नुसता प्रोसिजरल लॅप्स नाहीये. माझा तर थेट आरोप आहे की याच्यात पॉलिटिकल प्रेशरमुळे यांनी ही कारवाई केलेली नाही. आत्ताच्या घटकेला त्यांनी फक्त चेन ऑफ इव्हेंट करण्याचा प्रयत्न केला. कलेक्टरांनी एसडीओला लिहिलं, एसडीओनी तहसीलदारांना लिहिलं, तहसीलदारांनी एसडीओना लिहिलं आणि विषय संपला. त्याच्यावर कारवाई शून्य. जोपर्यंत हे माध्यमांनी लावून धरलं नाही, हा सगळा व्यवहार बाहेर आला नाही, तोपर्यंत एकही कारवाई या कलेक्टरांनी केली नाही. म्हणून तात्काळ ह्यांना एकतर सस्पेंड करा, एसडीओना सस्पेंड करा, त्या तहसीलदारांना तर केलेलंच आहे, पण त्या तहसीलदारांना अटक करा अशी देखील मी मागणी करते. कारण त्यांचं आज बेल ऍप्लिकेशन होतं. 11 तारखेला या येवलेंनी तिथलं कोर्ट मूव्ह केलं, कोर्टाने नोटीस दिली, 13 तारखेला पीपींना हजर राहायला सांगितलं, पीपी हजर राहिले नाहीत, त्यांच्याकडे कुठल्याही इन्स्ट्रक्शन पोलिसांनी दिल्या नाहीत, म्हणून येवलेंना 1 लाख रुपयाच्या जामिनावर अंतरिम म्हणजे इंटरिम बेल ऍप्लिकेशन त्यांचं मंजूर झालं. आज त्यांचं फायनल ऍप्लिकेशन होणार होतं, पण त्याच्यात काय झालं मला आत्ताच्या घटकेला माहीत नाही. पण येवलेंना जर अटक झाली तर पार्थ पवारांचा रोल, अमेडियाचा रोल, कोण कधी आलं कोण कधी गेलं, या सगळ्या गोष्टी बाहेर येतील. आज दुसरं म्हणजे त्या शीतल तेजवानींना जिथे बोलवलं गेलं त्या अगदी थाटामाटात तिथे लाउंजमध्ये बसल्या होत्या.
जर एखाद्या पाकिटमाराला जेलमध्ये नेलं तर त्याला फरफटत नेलं जातं, पण या शीतल तेजवानीला ज्या थाटात बोलवलं गेलं, बसवलं गेलं, हे अतिशय चुकीचं आहे. आणि मग कृपा करून म्हणू नये की justice is the same, everybody is in the same in the eyes of law. नाही आहे. शीतल तेजवानीला वेगळे कायदे, पार्थ पवारांना वेगळे कायदे, त्या दिग्विजय पाटीलला वेगळे कायदे. कायदा हा समान सगळ्यांसाठी नसतो. अजित पवारांसाठी वेगळा असतो, सिंचन घोटाळ्यातनं बाहेर, शिखर घोटाळ्यातनं बाहेर, जरांदेश्वरमधनं बाहेर, आणि आता या स्कॅममधनं जर बाहेर येण्याचा प्रयत्न जरी त्यांनी केला तर तो मी होऊ देणार नाही.
चौकशीनंतर सुद्धा वरिष्ठ पोलिसांच्या गाडीतून शीतल तेजवानी यांना सोडण्यात आलेलं आहे.
आता तर हे अति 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 होतंय.
आणि दोन गाड्या.
मला तर आता हे पाहवत नाही. आणि आता या सगळ्या पोलीस अधिकाऱ्यांना खरं कायद्याने खेचलं पाहिजे कोर्टात की कुठल्या अधिकाऱ्यांनी त्यांना गाड्या दिल्या, का दिल्या गाड्या, काय म्हणजे ज्या माणसाला अटक करायला पाहिजे, ज्याच्यावरचे आरोप 7 ते 14 वर्षाचे आहेत, ज्याच्यात सुप्रीम कोर्टची ऑर्डर आहे की जर 2 वर्षाच्या वर असतील तर त्यांना अटक करण्याचे अधिकार आहेत, तर कुठच्या अधिकाऱ्यांनी शीतल तेजवानीला सोडण्यात आलं आणि ते सुद्धा थाटामाटात पोलिसांच्या गाड्यात. म्हणजे हाईट झाली आता या सगळ्या गोष्टींची. आणि आज जे कागदपत्र काही आलेत की शीतल तेजवानींनी पुन्हा एक कोणी उमेश मोरे नावाच्या व्यक्तीला परत ती ही जमीन दिली होती, हा काय सगळा व्यवहार आहे आणि कधी हे सगळं उघडपणे बाहेर येणार आहे? तर आत्ताच्या घटकेला मला कोर्टात जाण्याआधी, कारण सरकार म्हणालं असतं की आम्ही ती समिती बनवली होती, तुम्ही समितीपुढे यायला हवं होतं, म्हणून आज मी हे रिटर्न सबमिशन तेवढ्यासाठी समितीपुढे दिलंय, कारण याच्यावर जर कारवाई झाली नाही, आणि मी लेखी उत्तर याचं मागितलंय समितीकडनं की याच्यातल्या प्रत्येक मुद्द्यावर मला लेखी उत्तर पाहिजे, आणि हे जर मला दिलं गेलं नाही तर मी कोर्टात या सगळ्या मुद्द्यांवर जाणार आहे.
मात्र तुम्हाला कधीपर्यंत हे उत्तर देतील असं देखील सांगितलेलं आहे.
मला आत्ता सांगण्यात आलं की 1 महिन्याचा कालावधी या समितीकडे आहे, पण मी त्यांच्याकडनं पहिली ही मागणी केली की जितेंद्र दुडी यांना या समितीतनं बाहेर काढा, सगळे जे अधिकारी पुण्याचे आहेत त्यांना बाहेर काढा, आणि याच्यात प्रवीण दीक्षितांसारखे किंवा मीरा बोरवणकरांसारखे IPS अधिकारी, एक रिटायर्ड जज, अतिशय चांगले रेकॉर्ड असलेले, आणि तिसरं म्हणजे एक रेव्हेन्यूचे कोणी अतिशय चांगले कन्सल्टंट जे रेव्हेन्यू, कारण आज उठतायत 21 कोटी, उद्या म्हणतायत 42 कोटी, बावनकुळे म्हणतायत द्यायचेच नसतात, आम्हाला तर नको आहेत, आम्हाला जमीन परत हवी, मग म्हणतात नाही परत 21 कोटी. म्हणजे तुमच्याकडे चांगले कन्सल्टंट सुद्धा नाही आहेत, तर एक प्रॉपर रेव्हेन्यू डिपार्टमेंट मधले तज्ज्ञ अशा लोकांची कमिटी बनावी अशी देखील मागणी मी यांच्या पुढे केलेली आहे.
पार्थ पवारांचं लोकेशन ट्रॅक करण्यात यावं अशी मागणी आपण केलेली, त्या संदर्भात काही आपण सादर केलंय का?
आता समितीसमोर हे म्हणणं माझं नक्कीच मांडलंय आणि त्यांनाही सांगितलंय की माझं हे मागण्याचा मागचा हेतू काय होता ते देखील मी त्यांना सांगितलंय की पार्थ पवार दुपारी 1 ते संध्याकाळी 4:30 16 जूनला कुठे होते याच्यासाठी टावर लोकेशन आता मिळेल की नाही मला माहित नाही, पण सीडीआरच्या त्या कोडवरनं 2.5 किलोमीटरमध्ये जर ते असले तर ते नक्कीच येईल, म्हणून हे तात्काळ सीडीआर जप्त करण्यात यावे अशी माझी मागणी.
ठीक.
Thank you.
फक्त व्हिज्युअल. चला.